नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आमचे नेते माननीय जयंतरावजी पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज कुपवाड शहर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांच्या वतीने केक कापून साजरा करण्यात आला. यावेळी साहेबांच्या वाढदिवसानिमित्त 150 किलो जिलेबी व मठ्ठाचे वाटप महावीर व्यायाम मंडळ, मेन रोड, कुपवाड येथे करण्यात आले. या कार्यक्रमात शहर अध्यक्ष संजय बजाज, महिला अध्यक्ष हरगे, मनोज बाबा शिंदे, भालचंद्र पाटील, तानाजी गडदे, हरिदास पाटील, वितराग देवर्षी, मोहनसिंग राजपूत, प्रकाश वनखंडे, विचारे, कुंभार वहिनी तसेच धनपाल लोकापुरे, राजू पाटील, सागर खोत, संदीप नर्देकर, विकास खोत, बबलू साखळकर, शांतीनाथ चिंचवाडे, संदीप पाटोळे, इम्रान जमादार, अमोल लाड, राहुल लाड असे अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.